नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतोय. खुश खबर, जीवन प्रमाणपत्र आता 6 पर्याय आले नवीन अपडेट. तर पाहूया ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजचे शीर्षक आहे, जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता 6 पर्याय उपलब्ध झाले असून आले नवीन अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकासाठी अत्यंत महत्वाची बातमी. 2024 साठी पेन्शन धारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आले मोठे अपडेट. सादरीकरणाची अंतिम तारीख आणि डिजिटल पर्याय. तर जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचे 6 पर्याय आहेत. चला तर पाहूया त्या संबंधित बातमी. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण करूया. 2024 साठी पेन्शन धारकांसाठी एक अत्यंत महत्वाचे आणि कामाचे बातमी समोर येत आहे. 2024 साठी पेन्शन धारकांना आता जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी शासनाकडून 6 पर्याय उपलब्ध करून देण्यात आले, ज्यामध्ये डिजिटल लाईफ सर्टिफिकेट, आधार आधारित प्रमाणीकरण समाविष्ट केले आहे, ज्यामध्ये 30 नोव्हेंबर पर्यंत पेन्शन धारकांना जीवन प्रमाणपत्र देणे आता अनिवार्य करण्यात आले आहे. पेन्शन धारकांना त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र 2024 साठी 6 विविध पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहे आणि त्या पद्धतीने आता डिजिटल लाईफ सर्टिफिकेट साठी एक बायोमेट्रिक सपोर्ट असलेली डिजिटल सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे, जी अत्यंत सुलभ अशी सेवा देते. पेन्शन धारकासाठी आधार डिजिटल लाईफ सर्टिफिकेट किंवा जीवन प्रमाणपत्र ही एक महत्वाची सुविधा आहे करण्यात आली आहे. पेन्शनधारकांना त्यांचा आधार क्रमांक आणि त्यांच्या पेन्शन खात्याशी संबंधित इतर माहितीचा वापर करून निकटच्या CC केंद्र किंवा बँक शाखा किंवा शासकीय कार्यालय यांना भेट देऊन प्रमाणीकरण करून जीवन प्रमाणपत्र सादर करू शकणार आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पेन्शनधारकांना डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर केले असता जीवन प्रमाणपत्र तेव्हाच पडताळले जाऊ शकते जेव्हा पेन्शनधारकाची खाते त्यांच्या आधार क्रमांकाशी निगडीत आहेत. पेन्शनधारक आधार डिजिटल लाईफ सर्टिफिकेटच्या सुविधेशिवाय पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी इतर 6 पर्याय देखील उपलब्ध आहेत, करून देण्यात आले आहेत. पेन्शनधारकांना जीवन प्रमाणपत्र पोर्टलद्वारे सुद्धा प्रमाणीकरण करू शकतात, तर चेहरा प्रमाणीकरणाद्वारे सुद्धा जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. याशिवाय पोस्टमनच्या माध्यमातून सुद्धा घरी बसून प्रमाणपत्र सादर करू शकतात. India Post Payments IPP bank द्वारे सुद्धा प्रमाणपत्र सादर करता येणार आहे. तर नियुक्त अधिकाऱ्याचे स्वाक्षरी असलेले जीवन प्रमाणपत्र सुद्धा पेन्शनधारकांना सादर करता येणार आहे. याशिवाय डोअर स्टेप बँकिंगद्वारे सुद्धा जीवन प्रमाणपत्र सादर करता येणार आहे. आणि अशा प्रकारचे 6 पर्याय उपलब्ध करण्यात आले असे आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. धन्यवाद. Thank you very much for watching this video.